दिल्ली सीमेवर पंजाब आणि हरियाणातील शेतकऱ्यांच्या सुरू असलेल्या आंदोलनाबद्दल यवतमाळ जिल्ह्यातही तीव्र चिंता व्यक्त केली जात आहे. शेतकऱ्यांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे आणि त्यांच्या समस्या सोडवण्याची मागणी सतत वाढत आहे. दरम्यान शेतकरी संघटनेनं जिल्हा दंडाधिकाऱ्यांना एक निवेदन सादर केलं असून ज्यामध्ये त्यांनी पंतप्रधान आणि कृषी मंत्र्यांना शेतकऱ्यांशी चर्चा करून त्यांच्या मागण्या मान्य करण्याचं आवाहन केलं आहे.
या निवेदनाचा मंथळा जो आहे, दिल्लीमध्ये मागील दीड वर्षापासून चालू असलेले शेतकऱ्याचं आंदोलन आणि मागील पन्नास दिवसापासून उपोषणाला बसले असलेले शेतकरी नेते भारतीय किसान युनियनचे डबेवाल यांना समर्थन करण्याच्या दृष्टीने आणि आमची किमान अपेक्षा आहे की सरकारने दीड वर्षापासून चालू असलेलं आंदोलन आणि पन्नास दिवसापासून विना जेवण फक्त पाण्यावर उपोषण करणारे डबेवाल यांच्यासोबत सरकारने चर्चा करावी, कारण की शेतकऱ्याचं आंदोलन हे शेतकऱ्यासाठी नसून देशाला दिशा देण्यासाठी हे आंदोलन चालू आहे. किमान शेतकऱ्याच्या मागण्या काय आहे, सरकार त्यात काय तोडगा काढू शकतं आणि मधला मार्ग काय स्वीकारू शकतं, जे दोघांनाही मान्य राहीन आणि देशहिताचं राहीन, त्या देशहितासाठी तरी किमान शेतकऱ्याच्या समस्या शेतक कृषीमंत्री आणि पंतप्रधानांनी जाणून घ्याव्या आणि त्यांच्यासोबत चर्चा करावी, एवढंच आमचं निवेदनात मागणी आहे.